तेरा तारखेला लवकर येतो, पंधरा तारखेला लवकर येतो, ठीक आहे. चलो जा जा, रडू नको. बघा कशी रडते, याच्यासाठी तर तुला घरी नेत नव्हती. एकदम स्ट्रॉंग, एकदम स्ट्रॉंग.
हात काढ, हात काढ रे.
Good morning friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर आज स्वराला स्कूलला पोहोचून सार विदा करायचा आहे,
हम्म.
तर म्हणून इथं
आणि एक काय ना, तुझ्या दोन्ही दोन्ही पोरी चालल्या.
हां दोन्ही आज विदा करायचा आहे. पहिलं स्वराला पाठवायचं आहे आणि मनीषा फायनली आज जाणार आहे. जाणार आहे म्हणजे ती पुण्यातच आहे, मारू शकते पुन्हा चक्कर, फक्त तिला काही काम आहे, कारण तिचे रिलेटिव्ह पण इथंच आहेत विमाननगरला. तशी ती एक चक्कर मारून आलेली आहे, परंतु आता काही दिवसासाठी तिकडे जाणार आहे, तर तिला आज जायचं आहे. स्वराला सोडायसाठी ती पुन्हा परत आली. तर इथं स्वराचा म्हणजे सर्वांचं जेवण बनवणं चालू आहे, कारण आम्हाला आता स्वरा स्वरा स्कूलला गेला की स्वराला सोडून द्यायचं आहे, म्हणजे स्वराज घे घरी येईपर्यंत आम्ही पण घरी येणार आहे. ओके. हां कुठं नाही चालली बाबा, तू आल्यावर जाणार. हा तू आल्यावर जाणार, आताच नाही जात, ठीक आहे. हां तू आल्यावर जाणार मी. तर स्वराला पाठवलेलं आहे आंघोळीसाठी फ्रेश व्हायला, आणि नंतर मग स्वराजचं आटपून देते, नंतर मी जाते, नंतर मनीषा, असं करत करत आमची सकाळची तयारी चालू आहे. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. तर स्वरा जाऊन आता दहा ते बारा दिवस झालेले आहे. हा म्हणजे मागच्या सोमवारचा ब्लॉग आहे जो मी आत्ता अपलोड करत आहे. तर तुम्हाला माहिती आहे स्वरा सैनिकी स्कूलला असल्यामुळे ॲक्टिव्हिटी करताना तिच्या पायाला थोडं लागलं होतं आणि हॉस्टेलवाले बोलले होते की तिला घरी न्या, एक्सरे वगैरे काढा आणि नंतर तिला आणून द्या. तर आता तिला मला आज घेऊन जायचं होतं. तर इथं सकाळ झालेली होती आणि स्वराला घेऊन आम्हाला जायचं होतं. भरपूर असा बाहेर पाऊस चालू होता आणि तुम्हाला माहिती आहे स्वराजची पण स्कूल आत्ताच चालू झालेली आहे. मागच्या वर्षी माझ्यामुळे स्वराजची नर्सरी आहे ना ते स्किप झालेलं आहे आणि अजूनही त्याला ए बी सी डी वगैरे व्यवस्थित येत नाही, परंतु दिवाळीपर्यंत त्याचं कवर करायचं आहे, कारण मागच्या वर्षी तो व्यवस्थित असा स्कूलला गेलेला नाही आहे, पैसेही गेले, वेळही गेला आणि त्याचं पण थोडंसं नुकसान झालेलं आहे. तर त्याच्यामुळं आज मला त्याला घरी ठेवायचं नव्हतं, कारण अजून मला अकोटला पण जायचं आहे, तर तेव्हाही त्याची शाळा स्किप होणार आहे चार पाच दिवस. तर आता इथं स्वराजची सगळ्यात अगोदर मी तयारी आपटून आटपून दिली आणि स्वराला स्वराजला मस्तपैकी भेंडीची भाजी, पोळी, चपाती वगैरे दिलेली आहे.
आणि स्वराजची स्कूल बस आलेली होती खाली आणि आम्ही पटकन गेलो आणि सगळ्यात अगोदर एक काम उरकवलं की स्वराजला स्कूलला पोहोचून दिलेलं आहे. आता स्वराज गेल्यानंतर आम्हाला जेवण वगैरे करून उरकायचं होतं आणि निघायचं होतं. आणि स्वराज प्रचंड असे अपसेट होते, कारण तुम्हाला माहीत आहे मागच्या वर्षी ज्या हॉस्टेलला होती ना तिथं कॉल वगैरे करू देत होते, परंतु इथं तसं काही नाही आहे. इथं कॉल वगैरे काहीच करू देणार नाही आहे, त्याच्यामुळे ती थोडी अपसेट होती.
केस समोर घे. ते डाकूच दिसून राहिली होती एक नंबरचे. तू
जेव
दाखवूच आहे मी.
जेव, स्वयंपाक केला सकाळी उठून या.
कोणाकोणाचे इथे डाके टाकलेले डाकू.
चांगला केला ना?
एक नंबर तुझी कंबर.
कमरीने नाही केला, हाताने केला. त्याच्यानंतर जेवण वगैरे केल्यानंतर आम्ही आमचा आटपायला घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर देवाजवळ नमस्कार केला, दिवा वगैरे लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहीत आहे स्वरा गेल्यानंतर येत नसते, तर त्याच्यामुळे तिचा बड्डे पण येणार आहे. तर एक दोन रील्स तिच्यासोबत काढून घेतल्या, कारण इथं ना सैनिकी स्कूलमध्ये कॉल मेसेज काहीच चालणार नाही, फक्त पेरेंट्स मीटिंग होणार आहे आणि तेव्हा स्वराची आणि माझी भेट होणार आहे. आता स्वरा घरी आली होती मु त्यामुळे तिची माझी लवकर भेट झाली, परंतु आता इथून पुढे दर महिन्याला तिथं मीटिंग होत जाणार आणि आमची भेट होत जाणार. तर ह्या रील्समध्ये स्वरा बघा किती मोठी दिसत आहे, सुंदर दिसत आहे आणि त्यासोबतच ना असं वाटत आहे की माझा मोठा मुलगाच आहे का ती. चला जाऊ दे, तिच्यातच मी माझा मुलगा शोधते. तर आमच्या मायलेकी जोडी कशी वाटली ते नक्की सांगा. तर स्वराने आणि मी मस्तपैकी इथं रील्स केली. आम्ही काही प्लॅनिंग केली नव्हती की मी असं करणार, तू असं करणार, परंतु एक मुलगी ना आईला बरोबर फॉलो करते, तसं स्वराने सुद्धा मला मस्तपैकी फॉलो केलेलं आहे आणि मस्तपैकी एक रील्स आम्ही केलेली आहे. रील्स केल्यानंतर आम्हाला निघायचं होतं पटकन. तर मनीषा मॅडम आणि स्वराला खायचं होते मोमोज, तर फायनली इथं मोमोज घेतलेले आहे, समोसा पण घेतलेला आहे. ओके, तर स्वराला काय मोमोज आणि मॅगी खायची होती, तर मग म्हटलं चला आम्ही घेणार आहोत ब्लॅक टी आहे ना ग. आणि आमच्या आज सेम सेम साड्या बघू शकता. मला ना म्हणजे मी चुकी केली की काय काय माहिती, मला जर असं म्हणजे माया नवरा जर चांगला असता आणि त्याला जर चांगला भाऊ असता ना, चांगला भाऊ, तर मी तुलेच देराणी केलं असतं,
है ना, पटलंही असतं आमचं.
आपलं पटलंही असतं की नाही.
अंडरस्टँडिंग.
जाऊ दे आता या जन्मात तर मिस केला आपण, पुढच्या जन्मात.
माझ्या नवऱ्याला भाऊ बनवून घ्या ना.
आ
माझ्या नवऱ्याला भाऊ बनवून घ्या.
तू या नवऱ्याला भाऊ बनून काय फायदा आहे?
वा वा. येऊ तर दिन बहिणीच्या, तो त्याच्या बहिणीच्या इथं भाऊ जाऊ देत जाईन ना बायकोला.
बरं बरं ठीक आहे ना. हां हां, तर आमचं फायनली ब्लॅक टी आलेली आहे.
काय ग?
दोन मिनिटाच्या अंतरावर शाळा आहे.
घ्या ना तिथे उभे खा लवकर, तिथे उभे घेशील आमची तिथे.
घे बाळा, घ्या मॅडम.
ॲटोनच चाललो आपण म्हणून.
घ्या ना तुम्ही.
तर इथं स्वराची इच्छा होती की मोमोज, मॅगी जे काही खायचं आहे तिला खायचं होतं, तर तिथं आम्ही ते खाल्लेलं आहे. आणि एक प्रमोशन व्हिडिओसुद्धा आम्हाला बनवायचा होता, तर तोसुद्धा आम्ही बनवून घेतला.
फायनली मी आता पोहोचलेली आहे. मम्मी ती एंट्री करत आहे.
एंट्री करताय. हार्टबीट वाढत आहे का? खाली कर कॅमेरा <laughs> थोडासा.
मग
हार्टबीट वाढून राहिले काय?
हो.
<laughs> काही नाही, डोंट वरी.
अरे मा मम्मीला सोडून टाकलं ऑटोवाला. बघू शकतो मला तिकीट कसं झालं.
तर फायनली आम्ही हॉस्टेलला पोहोचलेलो होतो. तर तिथं सगळ्यात अगोदर एंट्री वगैरे करावं लागते की आपण कशासाठी आणलो, मुलीला आणायचं आणून दिलं असेल तर ते कारण लिहावं लागते, आपला गाडी नंबर, किती वाजता आलो, किती जण आलो, हे सर्व एंट्री वगैरे तिथं लिहावं लागतं. तर तेच एंट्री करण्यासाठी मी उतरलेली होती. आणि भरपूर जण विचारत आहेत की शाळेची प्रोसेसिंग काय आहे, तर आता तुम्हाला नेक्स्ट इयरलाच तिथं अप्लाय करता करता येणार आहे. तर त्याच्यानंतर आता इथं मी जे रजिस्ट्रेशन करायचं होतं म्हणजे एंट्री वगैरे तर ती केलेली आहे मी. आणि फायनली स्वरा आता जाणार आहे. स्वरा थोडीशी अपसेट होती, नाराजी होती, तिला घबराटी होत होती, कारण ती सुरुवातीला गेली ना तेव्हा आठ ते दहा दिवस राहिली, लगेच घरी आली. आणि मला पण टेन्शन येत होतं आणि रडू पण येत होतं, रडावंसंही वाटत होतं. परंतु कसं आहे, मी जर रडली असती ना तर मग स्वरासुद्धा रडली असती, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे यावेळेस मी रडली नाही. मी तिला खूप छान पद्धतीने मला तिला घेऊन जायचं होतं आणि पोहोचायचं होतं. तर तिथं गेल्यानंतर आमचं आम्ही तिथं पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की मुलींचे क्लासेस वगैरे चालू चालू होते, म्हणजे चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं आम्ही उतरलेलो आहोत. आणि स्वराला मी जेव्हा आणायला गेली होती तेव्हा सांगितलं होतं की जास्त सामान बेटा घेऊ नको, परंतु स्वराने भरपूर सामान घरी आणलेलं होतं.
हो.
आणि त्याच्यानंतर घेऊन गेलो ना तेव्हासुद्धा तिचं भरपूर असं सामान होतं. परंतु यावेळेस मी स्वतःला सांगितलेलं होतं काही झालं तरी रडायचं नाही आणि स्वराला अपसेट करायचं नाही, कारण मग आपल्याला रडताना बघितलं ना की मुलं रडतात आणि आपण आल्यानंतरसुद्धा ते रडतच राहतात त्याच्यामुळं. आणि येताना स्वराला जे काही पाहिजे होतं ते मी खाऊ पिऊ घातलेलं होतं.
काही नाही होत बेटा, चांगलं राहायचं, मस्त बढिया टनाटन.
आणि फायनली आता इथं आम्ही पोहोचलेलो आहोत. तिची जे बॅग होती तर तिनं ते घेतली आणि एक ट्रॉली बॅग मी घेतली. आणि फायनली आता आम्ही इथं पोहोचणार आहोत. बघू शकता पोहोचल्यानंतर स्वरा खूप हॅप्पी खूप हॅप्पी होती, कारण तिला अजून या गोष्टीची जाणीवच नव्हती की आता मम्मा जाणार आहे. तिला रडावंसं वाटत होतं, परंतु तिला माहिती आहे रडलं की मम्मी काय करणार होती. मग मी तिला चॉकलेट वगैरे खाऊ घातलं.
रडू नको, एकदम स्ट्रॉंग बन, एकदम स्ट्रॉंग. रडण्यानं काहीच नाही करू शकते ना आयुष्यात. काहीतरी बनायचं असेल तर एकदम स्ट्रॉंग बनावं लागते. चल घे.
तुमचे कोणते? नाही नाही तुम
तुम रोओगे तो मैं काम कैसे करूँगी बताओ आप. चलो रो मत, स्ट्रॉन्ग गर्ल हो ना आप. आ जो हां चे बघ ती दीदी कशी बोलत आहे, चल म्हणून. स्ट्रॉंग बनायचं ना. हां चलो जाओ अभी, मस्त जा स्कूलला. हां चल जा, रडायचं नाही चला, नाही तर मग येणार नाही पुन्हा मी, तेरा तारखेला येणार नाही मग. चल.
काय झालं पायाला?
लागलं होतं.
अरे यार, मी यांचे व्हिडिओ पाहिले तुमचे.
आता पण ब्लॉगिंग चालू आहे. तेरा तारखेला लवकर येतो, पंधरा तारखेला लवकर येतो, ठीक आहे. चलो जा जा, रडू नको. बघा कशी रडते, याच्यासाठी तर तुला घरी नेत नव्हती. तर चांगल्या याच्यासाठी काहीतरी गमवावं लागतं ते म्हणतात, ते गोष्ट खरी आहे. तर फायनली स्वराला मी सोडून दिलं, परंतु यावेळेस मी रडली नाही, तुम्ही बघितलंच असेल. आणि फायनली आता आम्ही निघालेलो आणि निघताना मनीषाला प्रचंड अशी झोप आली होती आणि तिला मळमळ आणि उलटी होती, ती रिक्षा असो की गाडी असो. तर मनीषा झोपलेली आहे, तिला नेऊन देताना दोन तीन कामं एकदमच केलेले आहेत. म्हणजे माझा जो मेकअपचा व्हिडिओ होता जे तुम्ही बघितला होता तर तो पावसात शूट करायचा होता, तो सुद्धा शूट करून घेतला. त्याच्यानंतर ब्लॉगिंग पण केली आणि स्वराला पोहोचून आली, जे काही खाया प्यायचं होतं ते पण दिलेलं आहे, तिला चॉकलेट पण दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने नंतर आम्ही घरी आलो.
गेली बेटा दीदी, दीदी गेली आता. घे टिश्यू पेपर घे लवकर हातात. गेली बेटा दीदी, दीदी गेली आता.
त्याच्यानंतर मनीषाने सुद्धा पॅकिंग केली आणि मनीषासुद्धा घरी जाण्यासाठी निघालेली आहे, तुम्ही बघू शकता. पण तिची बॅग बघा. तर मनीषा भरपूर दिवस इकडं होती, तर तिला विमाननगर इथं तिचे रिलेटिव्ह असतात तिथं जायचं होतं. तर फायनली स्वरा गेल्यानंतर तिने सुद्धा तिची बॅग पॅक केलेली आहे, निघालेली आहे. तर तिने मला शूट काढायला सांगितलं होता म्हणून मी आज शूट काढला होता, कारण ती पण ब्लॉगिंग मिनी ब्लॉगिंग टाकत असते म्हणून. तर ही जी बॅग आहे ना, याच्यामध्ये काय ती कोंबून आणते तेच कळत नाही तिचं ना. म्हणजे मेकअपचं, ज्वेलरी, त्याच्यानंतर सँडल वगैरे हे सर्व तिला कसं याचा खूप शौक आहे मेकअपचा याचा त्याच्या त्याच्यामुळं ती सर्व ती सामान घेऊन फिरते आणि खूप अशी भारी बॅग होती. तरी ते उतरवायलाच आम्हाला पाच ते दहा मिनटं झालेली आहे. तर अशा पद्धतीने आज स्वरासुद्धा तिच्या शाळेला गेलेली आहे आणि मनीषासुद्धा जे आहे ते तिचं काम वगैरे उरकून आणि काही दिवसासाठी ती सांगत होती की मी विमाननगरला जाते, म्हणजे तिचे रिलेटिव्ह आहे त्यांच्याकडे, आणि काही दिवसांना ती प पुन्हा माझ्याकडे परत येणार आहे. तर बघू आता कधी येते कधी नाही. तर अशा पद्धतीने के कितीतरी वेळानंतर तिची फायनली बॅग खाली आलेली आहे.
तिसऱ्यावर आलो आता. घे हळूहळू. जय श्रीराम.
कॅब कॅब बसते. मागे.
जा मग.
येतो मी, इथेच आहे पुण्यामध्ये, don't worry, tension घेऊ नका. <laughs>
बरं बरं, पाय बाई तुझी इच्छा, काय करायचं.
हो हो. मोहिनी हजा.
मनीषा मॅडम जात आहे, इथंच जात आहे, जास्त दूर नाही जात आहेत. बसते ना
हो
आता, आता तर टेन्शनच नाही. जा मग, बाय. फोन कर, पोहोचली की फोन कर.
हो.
चल बाय बाय बाय. फोन करतो पोहोचल्याबरोबर. चला फ्रेंड्स, तर अशा पद्धतीने स्वरासुद्धा गेलेली आहे आणि फायनली मनीषासुद्धा गेलेली आहे आणि आमचं घर झालं रिकामं. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा. Bye bye.